नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. शिंपल्याचं नेहमीच कालवण किंवा सुकं किंवा काय भाजी बनवतोच, तर आपण आज आहे ना तवा फ्राय बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. हा फ्रीझरमध्ये ठेवलेल्या शिंपल्या त्यात आपण काढून घेतोय.
हं.
हे बघा, शिंपल्या आहेत ना फ्रीझरमध्ये अशा ठेवलेल्या, दुपारी आणलेल्या आपण, त्याच्यानंतर आपण फ्रीझरमध्ये अशा बांधूनच ठेवलेल्या, जशा आणल्या ना आपण तशाच बांधून आपण फ्रीझरमध्ये ठेवलेल्या.
हं. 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 अच्छा.
तर हे आहे ना, हे बघा, याच्या शिंपल्याची जे तोंड आहेत ना, हे या कशी उघडलेत बघा, हे आपण इझी असं काढू शकतो.
हं. हो. हो, म्हणजे फ्रीजरला जर प्रॉपर एक 5 तास तरी ठेवलं ना साधारण, की असे हे उघडतात.
हो, 4-5 तास ठेवलात ना असे उघडतात.
मग साफ करायला इझी होतं. तर ही पण एक पद्धत आहे शिंपल्या साफ करायची.
हो हो, एकदम इझी होतात, म्हणजे अशा विलीवर किंवा सुरीने फोडण्याची गरज लागत नाही.
हो.
एकदम इझी असं त्यांचं तोंड उघडतं आणि असं आपण हाताने इझी काढू पण शकतो. हे बघा,
हो, जो आतला गर आहे ना तो असा काढून घ्यायचा.
ह्याच्यात कसा रेती किंवा असा म्हणजे छोटासा खेकडा वगैरे असू शकतो. हे बघा, हा छोटा खेकडा आहे, हा छोटा एकदम छोटूसा खेकडा आहे, एकदम पिल्लू त्याच्यात आतमध्ये असू शकतो.
हं, हं. हो. हां.
जरा साफ करताना व्यवस्थित लक्ष देऊन साफ करायचं.
अच्छा.
हे आहेत ना आपण अशाही काढू शकतो.
हं.
आणि दुसरी टिप्स कशी आहे की आपण ह्या डायरेक्ट शिजायला ठेवल्या ना तर अशा लगेच अशा ओपन होतात.
हो. हं. हो, अशी कधी-कधी ना माती असण्याचे पण चान्सेस आहेत.
ओपन झालं बघा. हो हो, ही म्हणजे मातीच भरलेली आहे, त्याच्यामुळे याचं तोंड ओपन नाही झालं.
हो.
जर आपण ही शिजवली असती तर ही माती आहे ना सर्व आपल्या या शिंपल्यामध्ये गेली असती ही माती.
हं. हं. हो, मग ती गाळून घ्यावी लागते परत आपल्याला.
हो हो हो, ह्या जेवढ्या खायला चविष्ट लागतात ना तेवढ्याच त्याच्यात गर पण एकदम छोटे छोटेच असतात.
असं आहे. हं. हो.
हे बघा, ह्याच्यात पण एक खेकडा भेटलेला आहे.
हं. तसंच.
हे कसं आता पाऊस लागतो ना, पावसाच्या टायमाला हे पिल्लं असतात छोटे छोटे.
हो. हो, ते लोकं खातात त्यांना.
हो हो
शिंपल्या तर एवढ्या आहेत, पण आता निघणार घर एवढेसेच. हे बघा.
हो हो, हे खायला छान लागतात पण त्याचा कचराच जास्त असतो.
हो. काजू घरांसारखं आहे एकदम. या काजूच्या बिया बाजूला केल्या की आतला हा घर, तसंच हे शिंपल्यांचं आहे.
<laughs> हो, जी गोष्ट म्हणजे चांगली लागते ना खायला ती एकदम अशी प्रॉपर थोडीच भेटते आणि थोडी खाल्ल्यानेच त्याचं समाधान होतं.
हो. हं. हो.
हे बघा, हे आहेत ना साफ करून झाले आणि त्याचे गर बघा केवढेसे निघाले.
हो.
त्याच्या जे आतमधलं मांस आहे ना ते एवढंच निघालेलं आहे.
हां. हं. हो.
आणि हे आहे ना कचरा बघा किती निघालाय बघा, हा सर्व कचरा आहे.
हां. हो, आणि सगळ्या शिंपल्याने वाटतं एक एक तरी पिल्लू खाल्लेला खेकड्याचा.
हो हो, बहुतेक कसं खाल्लेलंच, कारण मोठ्या होत्या ना ह्या.
<chuckles> हो. हे दिसतंय का तुम्हाला? सगळ्या ह्याच्यामध्ये एक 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 दिसत असे. तर आता हे
हे व्यवस्थित आता धुवून घेऊया.
ओके.
हे बघा, असं आहे ना, साधारण एक 2-3 वेळा तरी धुवून घ्यायचं. हे शिंपल्या बघा मस्त साफ करून घेतल्या आहेत आणि व्यवस्थित धुवूनही घेतलेले आहेत.
हो. हां.
तर आता हे लागणार त्याच्यासाठी साहित्य आहे.
हो.
तर हे साधारण 2 कांदे घेतलेत, असे बारीक कापून घेतलेले आहेत.
अच्छा.
मसाला घेतला आहे, एक 2 चमच मसाला आहे, अर्धा चमच हळद पावडर आहे आणि अर्धा चमच गरम मसाला घेतला आहे.
अच्छा.
1 चमचभर मीठ आहे आणि आल्याचे एक 5-6 तुकडे घेतलेले आहेत आणि लसूण आहे, 10 एक पाकळ्या लसूण आहे आणि 3 मिरच्या आहेत ना उभ्या कापून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता आहे आणि 2 कोकम घेतले.
ओके. अच्छा. ओके. अच्छा. ओके. मच्छी असलं की कोकम हवंच.
हे हो हो हो,
तर असं हे पूर्ण साहित्य आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे?
आपल्याला आहे ना आलं आणि लसूण आहे ना पहिले वाटून घ्यायचे.
अच्छा. त्याच्यानंतर मग फोडणी द्यायची.
हो हो, असं आलं लसूण आहे ना जास्त आपल्याला बारीक नाही वाटायचं आहे, एकदम थोडं जाडसरच असं वाटून घ्यायचं आहे.
अच्छा.
जरी तुम्ही मिक्सरला लावलं ना तरी मिक्सरलाही तुम्ही जाडसर वाटून घेऊ शकता.
ओके.
हे बघा, लसूणही आपल्याला लसूण टाकलेली आहे ना, ती लसूणही आपल्याला आहे ना अशी जाडसरच वाटून घ्यायची. फोडणीला टाकायचं आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे कसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे.
हो हो. अच्छा.
हे बघा, आपलं वाटून तयार झालेलं आहे. हे बघा, असं जाडसरच वाटलेलं आहे, कारण आपल्याला फोडणी द्यायची आहे.
अच्छा. ओके.
मच्छी म्हटलं तर कसं आलं लसूण पाहिजेच.
हो. थोडा वापर जास्तच करायचा लसणीचा तरी.
हो हो, कारण कसं आपल्याला म्हणजे शरीराला लसूण चांगली असते आणि मच्छीमध्ये चवही छान येते. हे वाटण झालेलं आहे. तर आता आपण आहे ना फोडणीची तयारी करूया.
बरं.
तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरमही झालेला आहे.
अच्छा.
तर आता मी तेल टाकते.
ओके.
हे बघा, मच्छी असली ना तर कसं तेल थोडं जास्तच लागतं, त्याच्यामुळे एक मी 4 ते 5 चमच तेल टाकलेलं आहे.
हां. ओके.
तर त्याच्यात आहे ना मी या मिरच्या टाकते.
अच्छा.
तेल जास्त गरम झालं ना की मिरच्या टाकल्या तर मिरच्याच्या कशा बिया अशा उडण्याची थोडी शक्यता असते, म्हणून थोडंसं तेल गरम झालं आहे तेव्हा आपण मिरच्या टाकलेल्या आहेत.
हो. अच्छा. गॅस स्लो आहे.
हो हो, गॅस स्लो ठेवलेला आहे आणि आपण मिरच्या टाकलेल्या आहेत.
अच्छा.
मिरच्या टाकलेल्या आहेत. तर आता आपण आहे ना त्याच्यात वाटण टाकून घेणार आहोत.
अच्छा. आलं आणि लसूणचं वाटण आहे.
एकदम साधी सोपी पद्धत आहे.
हो. पण एकदम टेस्टी खायला.
हो हो, आता याच्यात आहे ना मी कांदा टाकून घेते.
कांदा टाकून झालेला आहे, तर आता मी मीठ टाकते.
हां.
तव्यावर केल्याने काय आहे ना, ते झटपट पण होतं आणि खायला पण छान लागते.
हं. हो. कांद्यावर पण जेव्हा आपण मीठ टाकतो ना, तेव्हा कांदा पण जरा लवकर मऊ होतो.
मऊ पण होतोय बघा असा, म्हणजे आता कांदा जास्त होता, जसा मऊ होत जातो तसा एकदम कमी पण होत जातो बघा, थोडा कमी पण झाला.
हं. हो.
एक 3 ते 4 मिनिटं आहे ना कांदा मी असा मस्त परतवून घेतलेला आहे बघा.
हं. अच्छा.
तर आता आहे ना याच्यात टॅमॅटो टाकते.
हं. ओके. टोमॅटो मग साधारण एक 3-4 मिनिटं परतवून घ्यायचा.
हो हो, जेवढा कांदा टॅमॅटो व्यवस्थित परतला जातो ना तेवढ्या आपल्या भाजीला कुठलीही भाजी असू दे त्याला चव छान येते.
हं.
तर टॅमॅटोला कसं थोडं पाणी असतं ना, म्हणून गॅस आहे ना थोडा मीडियम करायचा, मग टॅमॅटो जरा लवकर होतो.
हो.
तर कांदा टॅमॅटो आहे ना मस्त एक जीव झालेला आहे बघा, छान असा.
हं. हो.
एक 3-4 मिनटं तरी ठेवलेला टॅमॅटो टाकून थोडं जरा मॅश करून घ्यायचं.
हं. अच्छा.
आता याच्यात आहे ना गडशीबंधू मसाला टाकते.
हं. ओके.
मसाला टाकल्याने एकदा व्यवस्थित असं हलवून घेते, मसाला जरा एक जीव होण्यासाठी.
हं. ओके.
त्याच्यात आहे ना कढीपत्ता टाकते. मच्छी म्हटलं ना की कढीपत्ता आहे ना थोडा कांद्यावरच नंतरच टाकायचा, कारण कढीपत्त्याची चव आहे ना जरा मच्छीला पण छान येते.
हं. अच्छा. हं.
आणि फोडणीवर टाकला तर कसा थोडासा जरा करपण्याची वगैरे शक्यता असते.
हं, हं. अच्छा.
आता हळद पावडर टाकते आणि गरम मसाला.
अच्छा.
एक 2-3 मिनटं आहे ना चांगलं असं परतवून घेते.
हं. ओके.
बघा मस्त असं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यात आहे ना आपण जे शिंपल्या साफ केलेल्या ना त्या टाकतोय बघा.
हां, हां. अच्छा.
शिंपल्याला एक ना त्या शिंपल्याची म्हणजे स्वतःची एक चव एक छान असते.
हो.
हे प्रत्येक मच्छीलाच असते, पण शिंपल्याला एक वेगळीच चव असते.
हं. हो. त्यामुळे शिंपल्यांचं कालवण पण आहे ना एकदम छान लागतं खायला.
हो हो, ह्याच्यात आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, आपल्याला नुसतं असं तव्यावर फ्राय करूनच घ्यायचे.
हो.
आणि मच्छी म्हटलं तर कसं जास्त शिजायला टाईम नाही लागत.
हो.
हे बघा आता ह्याच्यात आहे ना कोकम आहे ना बारीक करून टाकते बघा, बारीक बारीक असे तुकडे करून टाकते.
हं. अच्छा.
म्हणजे कसं जरा कांद्याप्रमाणे कोकम असं टाकलं ना बारीक करून तर असं लवकर जरा त्याला चव पण छान येते.
हं. अच्छा.
आणि ही गावची आमची कोकम आहेत ना म्हणून जरा आंबट असतात.
हं.
आता एक 5 मिनिटं आहे ना झाकून ठेवते मी.
हं. ओके.
5 मिनिटांनी आपला तवा फ्राय तयार.
हो.
मस्त असं झाकून ठेवते 5 मिनिटं. एक 5 मिनिटं झालेली आहे.
हां.
तर आता आहे ना आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, शिंपल्यांचा आहे ना तवा फ्राय तयार झालेला आहे बघा.
हं. हो.
मस्त असं झालेलं आहे बघा, छान असं तेल पण असं मस्त भारी सुटलेलं आहे. बघा आता आहे ना आपण थोडीशी एक कोथिंबीर टाकूया
हं. ओके.
आणि मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया.
हं. अच्छा.
तर शिंपल्यांना कसं शिजायला टाईम नाही लागत, एक 5 मिनटं झाकून ठेवलं ना व्यवस्थित शिजल्या जातात.
हो, ते तर लगेच शिजतात. हं. अच्छा.
हे बघा, तर गॅस बंद करते आणि आपण काढून घेऊया.
हं. ओके.
मस्त असं आहे ना शिंपल्या तवा फ्राय तयार झालेला आहे. तर आता आहे ना कोथिंबीर टाकते आणि खायला तयार.
हं. हो.
तर अशा प्रकारे आहे ना शिंपल्याचा तवा फ्राय तयार झालेला आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय ते. धन्यवाद.